मी आनंद बाबासाहेब खोत, राहणार भैरववाडी. या ठिकाणी पंचायत समिती मोहोळ या ठिकाणी आम्ही अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेलो आहोत. माननीय BDO sir, माननीय BDO, माननीय उप BDO यांना भैरववाडी ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचार आणि भैरववाडी ग्रामपंचायतीमध्ये अनेक कामामध्ये झालेला गैरव्यवहार याच्या संदर्भात 30 जूनला आम्ही या ठिकाणी अर्ज दिलेला होता, परंतु सदर अर्जावर कोणत्याही प्रकारची कारवाई काही झालेली नाही. त्यानंतर 5 ऑगस्ट या ठिकाणी त्यानंतरही त्यांना विनंती केली होती व आमच्या गावामध्ये अशी अशी कामं झालेली आहेत आणि सदर कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार झालेला आहे, त्या संदर्भात दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. BDO साहेब, आदरणीय BDO साहेब यांनी या ठिकाणी कारवाईचं पत्र काढलं, परंतु आमच्या गावामध्ये झालेली कामं, पालखी मार्ग, त्या सदरील रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला असून सदरी निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आम्ही या ठिकाणी पंचायत समिती यांना कळवलं. त्यानंतर सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन, त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याची सोय करणे, त्या ठिकाणी बोर घेतलेला आहे परंतु मोटर टाकलेली नाही, अशा प्रकारचा 10 लाख रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी ग्रामसेवक आणि सरपंच आणि त्याचे अनुषंगिक अधिकारी यांनी केलेला आहे. या संदर्भात प्रशासनाला वारंवार कळवूनसुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत, तरी त्यांनी कारवाई केलेली नाही. या संदर्भात दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी यासाठी पंचायत समिती मोहोळ या ठिकाणी मी आनंद खोत, अक्षय सर्जेराव केसरे, संभाजी श्रीहरी वराडे या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहोत. आमची मायबाप सरकार आणि प्रशासनाला एकच मागणी आहे की अतिशय दुर्लक्षित भागातलं आणि स्वातंत्र्यापासून कोणत्याही प्रकारची या ठिकाणी ST नाही, रस्ता नाही, रेशन नाही, रॉकेल नाही, आरोग्य केंद्र नाही. भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर अतिशय दुर्लक्षित असणारं हे गाव आहे. प्रशासनाला विनंती आहे की सर्व सोयीसुविधा करण्यात याव्यात आणि ह्या कामाला जे जबाबदार अधिकारी आहेत यांच्यावरती कारवाई करावी. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी पंचायत समितीसमोर चालूच ठेवणार आहोत.